नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी कशी होणार, नवीन जीआर काय आहे. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीसाठी ही 3 कागदपत्र तुम्हाला तयार करून ठेवायची आहेत, ज्यामुळे तुम्हाला मिळणारे पैसे बंद होणार नाही, तुमची योजना चालू राहील. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजनेची पडताळणी होणार का? आणि एवढ्या मोठ्या लाभार्थी महिलांची संख्या पाहता पडताळणी करणं शक्य आहे का? तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये जी लाभार्थी महिलांची संख्या आहे ती जवळपास 2 कोटींच्या घरात आहे आणि मग एवढी मोठी जी लाभार्थी महिलांची संख्या आहे त्यांची पडताळणी खरंच करता येईल का? तर मित्रांनो, समजून घ्या, पडताळणी तर होणारच आहे. आता ती कशी होणार आहे ते समजून घ्या. आता सर्वात आधी समजून घ्या, या लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही. आता तुम्ही म्हणाल की आधार व्हेरिफिकेशन हा काय प्रकार आहे? तर या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या की खूप महिला अशा आहेत की ज्यांचं वय भरत नव्हतं. 65 वर्ष वयापेक्षा जास्त वय असताना देखील महिलांनी अर्ज केले होते आणि त्यांच्या खात्यात पैसे देखील आले. एवढेच काय तर काही पुरुषांनी देखील अर्ज केले होते, त्यांच्या देखील खात्यावर पैसे आले. याचा अर्थ असा होतो की सरळ सरळ सरकारने ज्या ज्या लोकांनी अर्ज केले त्यांचे आधार कार्ड नंबर घेतले आणि त्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यावर पैसे टाकले. म्हणजे याचा अर्थ आधार व्हेरिफिकेशन केलं जाईल. म्हणजेच तुमचं आधार कार्ड, तुमचं वय, तुमचं नाव या गोष्टी अटीमध्ये बसतात का? जसं की लाडकी बहीण योजनेसाठी 21 ते 65 असं वय पाहिजे, परंतु वय भरत नसताना देखील अर्ज केला आणि त्यांना पैसे देखील मिळाले. असं झालेलं असल्यामुळे एकदा तुमचं आधार व्हेरिफिकेशन केलं जाईल.
ज्यामध्ये तुम्हाला KYC करावी लागेल. तुमच्या आधारची KYC झाली की त्यानंतर समजेल की ही जी लाभार्थी महिला आहे ती खरंच या वयामध्ये या कॅटेगरीमध्ये बसते का. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे जे काही निकष आहेत त्यासाठी वेळोवेळी GR प्रकाशित करण्यात आले होते. आपण तुम्हाला म्हटलं की नवीन GR काय आहे की जो शेवटचा GR या ठिकाणी आला होता त्या GRमध्ये असं सांगितलं होतं की एका कुटुंबात 2 महिलांना लाभ मिळेल आणि कुटुंबाची व्याख्यासुद्धा त्यात सांगितली होती. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण हा विषय घेतलेला आहे की एका कुटुंबात किती महिलांना लाभ मिळू शकतो. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ देखील तुम्ही बघून घ्या. आता तुमची कोणती कागदपत्र पडताळणीसाठी तयार असली पाहिजेत ते समजून घेऊया. सगळ्यात आधी तुम्ही जे वय अधिवास प्रमाणपत्र दिलं असेल किंवा तुमच्या जन्माचा दाखला दिला असेल, TC दिलं असेल, या गोष्टी तुमच्याकडे आहेत का ते लक्षात घ्या. कारण काही लोकांकडे TC नव्हतं, त्यानंतर काही लोकांचा जन्म दाखला नव्हता, तर त्याऐवजी वय किंवा अधिवास प्रमाणपत्र द्यायचं होतं आणि तेही नसेल तर 15 वर्षापूर्वीचं मतदान कार्ड असेल किंवा 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड द्यायचं होतं. परंतु आधी लक्षात घ्या की तुमचं वय सिद्ध करणारा जो पुरावा आहे तो तुमच्याकडे तयार असला पाहिजे. त्यानंतर दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे उत्पन्न दाखल्याच्या बाबत. उत्पन्नाचा दाखला तुम्हाला 2.5 लाखाच्या आतमध्ये असलेला द्यायचा होता, परंतु जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्याऐवजी तुम्हाला पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड द्यायचं होतं. आता या रेशन कार्डमध्ये महिलेचं नाव आहे का ते एकदा खात्री करून घ्या, कारण जर तुमच्या रेशन कार्डमध्ये महिलेचं नाव नसेल तर महिलेच्या पतीचं तरी नाव असलं पाहिजे.
कारण उत्पन्न दाखला हा पतीच्या नावाचा होता किंवा महिलेच्या पालकांचा होता किंवा वडिलांचा होता. अशा प्रकारे तुमचे हे दोन कागदपत्र तयार असले पाहिजेत. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला इतर कुठल्या योजनेचा लाभ मिळतोय का, जसं की संजय गांधी योजना. संजय गांधी योजनेचे पैसे मिळत असतील तर त्या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होतील. आणि अजून देखील अटी आहेत, जसे की चारचाकी गाडी वगैरे. तुमच्या कुटुंबामध्ये इन्कम टॅक्स भरणारे लोक आहेत का? आता या गोष्टी कधी समजतील? ज्यावेळेस तुमच्या कुटुंबातील लोकांची माहिती मागवली जाईल. कुटुंबातील जो पती असेल, वडील असतील, त्यांचं आधार कार्ड मागितलं जाईल, त्यांचं इन्कम टॅक्स स्टेटस चेक केलं जाईल. त्यावेळेस त्या ठिकाणी पडताळणीमध्ये ती महिला बाद होऊ शकते. जर पती इन्कम टॅक्स भरत असेल, जर अविवाहित मुलगी असेल, तिचे वडील जर इन्कम टॅक्स भरत असतील तर अशा परिस्थितीत त्या महिलेचं, त्या मुलीचं नाव लाडकी बहीण योजनेतून बाद केलं जाऊ शकतं. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.